दुसरा दिवस सुरू आहे. काय प्रकरण आहे, काय मागण्या आहेत?
मी बचाटे एकनाथ जगन्नाथ, मुख्याध्यापक, प्राथमिक आश्रमशाळा भोसगा. आमच्याकडं निवासी 120 विद्यार्थी निवासाला आहेत आणि या विद्यार्थ्यांचं परिपोषण आणि इतर सोयीसुविधेसाठी शासनाकडून आम्हाला अनुदान प्राप्त होतं, परंतु संस्थेअंतर्गत वादामुळं हे अनुदान 2021पासून संस्थेच्या खात्यावर 12 लाख रुपये पडू नयेत, ते उचलण्यासाठी आम्हाला परवानगी मिळत नाही आणि हे खात्यावरचे पैसे शिल्लक असल्यामुळं 2021पासून शासनाकडून आम्हाला कसलंही अनुदान प्राप्त झालेलं नाही. त्यामुळं आज रोजी विद्यार्थ्यांना आम्ही गेल्या 2 वर्षापासून आमच्या स्वतःच्या पैशाने आम्ही सांभाळत आहोत. सर्व कर्मचारी मिळून विद्यार्थ्यांचा खर्च भागवत आहोत, परंतु यावर्षी हा खर्च भागवणं आम्हाला मुश्किल झालेला आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो.
प्रशासनाकडून कोण भेट घेतली का आपली? काय
हे अद्याप कुणी आले.
काय पुढची भूमिका काय? पुढची भूमिका काय असणार?
जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावरून उठणार नाही.
उपोषणाला बसलेले, उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि आमच्या 11 कर्मचाऱ्यांपैकी तिथली गैरसोय होऊ नये म्हणून एक 3 कर्मचारी आम्ही शाळेवर उपस्थित ठेवलेले आहेत आणि 8 जण इथं उपोषणाला बसलेलो आहोत. मी श्री संत मारुती महाराज कानेगावकर प्राथमिक आश्रमशाळा भोसगा, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव या शाळेत 2005 पासून कार्यरत आहे. माझं नाव श्रीमती खल्लाटी शैला रामकृष्ण. आम्ही कालपासून उपोषणाला इथे बसलेलो आहोत. तर हे जे संस्थांतर्गत वाद असल्यामुळं अनुदान खात्यावर जे जमा आहे त्याची खर्चाची परवानगी मिळावी, विद्यार्थ्यांची जी होणारी शैक्षणिक नुकसान आहे किंवा त्यांची जी होणारी हेळसांड आहे त्यांच्या सोयीसुविधा त्यांना मिळत नाही आहेत, तर त्या मिळण्यासाठीच आम्ही इथे बसलेलो आहोत. तो प्रश्न आमचा मार्गी लावावा आणि इथून पुढे शाळा सुरळीत चालण्यासाठी जे समाज कल्याण किंवा इतर बहुजन कल्याण जे आमचं खातं आहे त्यामार्फत त्यांनी त्यांच्या वरिष्ठांशी संपर्क साधून किंवा त्यांच्याशी चर्चा करून प्रशासकाची नियुक्ती करावी आणि आमचा प्रश्न मार्गी लावावा.
उपोषण सुरू आहे.
संत मारुती महाराज प्राथमिक आश्रमशाळा भोसगा, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव येथील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी एकूण 18 जण या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिवच्या समोर उपोषणाला बसले आहेत. महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी शिक्षक संघ धाराशिव जिल्ह्याच्या वतीने त्यांना पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे, कारण विद्यार्थ्याची हेळसांड होत आहे. हे शिक्षक 2021 पासून स्वतःच्या पगारातलं पैसेही करून ते विद्यार्थ्याचं पालनपोषण करतात. साधारणतः 12 लाख रुपये संस्थेच्या खात्यावर सध्या जमा आहेत पैसे त्या ठिकाणी, परंतु संस्थेमध्ये संस्थांतर्गत भांडण चालू असल्यामुळं हे पैसे त्यांना उचलता येत नाहीत. किती दिवस आणखी असं चालायचं? तर धर्मादाय आयुक्तां कार्यालयाने धाराशिव जिल्ह्याच्या यांनी सांगितलेलं, यांनी या ठिकाणी अटकाव केल्यामुळं ह्यांना नाईलाज तो उपोषणाला बसावा लागलेला आहे. महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी शिक्षक संघाचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष मराठवाडा शिक्षक आमदार विक्रम वसंतराव काळे यांच्याशी सध्या चर्चा झालेली आहे. त्यांनी हा प्रश्न त्वरितच मार्गी लागू असंही या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि हा प्रश्न निश्चितचपणे पुण्याचे संचालक, समाज कल्याणचे मुंबईचे सचिव आणि इथं धाराशिव जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त या सर्वांकडे पाठपुरावा करून हा प्रश्न निकाली केला जाईल, लावला जाईल. यासाठी महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष बालाजी इदबारे, जिल्हा उपाध्यक्ष संभाजी गायकवाड, जिल्हा सरचिटणीस राजकुमार मेंढेकर, त्याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रवादी शिक्षक संघाचे मार्गदर्शक असलेले आमचे राजेंद्र मडके, एकनाथ चव्हाण या ठिकाणी आणि व इतर आमचे बालचंद्र जाधव सर, आमचे राष्ट्रवादी शिक्षक संघाचे व आश्रमशाळेचे हे या ठिकाणी उपोषणस्थळी भेट देऊन यांनी या ठिकाणी पाठिंबा यांना दिलेला आहे यांच्या उपोषणाला आणि हा प्रश्न निश्चितपणे लवकरात लवकर तोडगा काढून मार्गी लावला जाईल असे आश्वासन या ठिकाणी शिक्षक आमदार विक्रम वसंतराव काळे यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. सध्या उपोषणकर्त्याला निश्चितच फोनद्वारे या ठिकाणी उपोषण यांनी आश्वासन दिलेलं आहे. निश्चितच हा प्रश्न उद्या मार्गी लागेल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.